भाजप महायुतीचे उमेदवार अशोक नेते यांना पाव्हीमुरांडा क्षेत्रातील 22 आदिवासी गावातील इलाखा ग्रामसभेनी जाहीर बिनशर्त पाठिंबा दिला आहे. आज पुसेर येथे आदिवासी गोटुल भवनात सर्व ग्रामसभेचे अध्यक्ष, सदस्य, गावकऱ्यांनी हा पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. यावेळी पाव्हीमुरांडा इलाखा क्षेत्रातील 22 गावांचे तिरू केसरी पाटील मट्टामी अध्यक्ष, तिरू मधुकर कोवासे, तिरू शत्रू पाटील सहित अनेक पदाधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझा असं मत आहे किंवा माझ्या इलाक्यातील लोकांचं मत आहे की आपल्या जिल्ह्याचे जे मेन उमेदवार काँग्रेस होते नामदेवरावजी उसेंडी यांना तिकीट न दिल्यामुळे काँग्रेसनी लोकांची नाराजी आहे. त्याकरता या जिल्ह्याच्या विकासासाठी तडफदार उमेदवार हा एक अशोक भाऊ नेते हे आहेत असल्यामुळे लोकांच्या मनात असा विचार आहे की आपल्या जिल्ह्यातल्या उमेदवाराला डावलून जो बाहेरील जिल्ह्यातले उमेदवाराला तिकीट दिल्यामुळे काँग्रेसने, त्यामुळे लोकांची नाराजी आहे. त्याकरिता आमचा एक विचार झालेला आहे इलाकामध्ये किंवा या जिल्ह्यातले गडचिरोली जिल्ह्यातले जे ग्रामसभा महाग्रामसभा त्यांचे पण विचार आहे की आपण माननीय नेते साहेबांना ग्रामसभांचे सर्व पाठिंबा देऊ असे आपल्या जिल्ह्यातले जे महाग्रामसभा आहेत त्यांचे पूर्णपणे आम्ही अशोक भाऊ नेते यांना पाठिंबा देण्यास तयार आहोत.
maharashtra TV 24साठी कृष्णा वाघाडे, गडचिरोली.